IPS नाही, mechanical engineer, mechanical engineer सन्माननीय माझे मित्र श्री संजयजी दराडे साहेब, माझे सहकारी व्हाईस चेअरमन प्रकाशजी मुथा, प्रदीपचंद्र शृंगारपुरेजी, झलकर नयन डाबियाजी, कॅप्टन सारीपट्टा वांगडीजी, माझी सुपुत्री स्नेहा पाटील, प्रकाश मुथा यांची सुनबाई अन्वेषा मुथा, ज्यांनी आताच आपल्याला शॉर्टमध्ये मार्गदर्शन केलं, ते प्रिन्सिपल विजय पिल्लेवानजी, वेगवेगळ्या कॉलेजचे प्रिन्सिपल, सर्व प्रोफेसर, उपस्थित पालक, काही माझ्या पक्षाचे सहकारी आलेले सहकारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, खरं तर हा योगायोग आहे की काय मला माहित नाही, तुमचंही आजच स्वागत होत आहे आणि माझंही आजच स्वागत झालं. म्हणजे आपण बरोबरच कॉलेजमध्ये एंट्री केलेली आहे.
तुम्ही पण सर प्रथमच आले आज.
हो, म्हणूनच ना तेच सांगतोय. पण एक गोष्ट निश्चितपणाने सांगताना मला आनंद वाटेल, माझा परिचय करून देताना अनेक डिग्र्या, अनेक क्षेत्रात मी काम केलं, त्याची सगळी माहिती दिली, त्याचा आनंद तर आहेच, परंतु आज सगळ्यात जास्त आनंद ह्याचा आहे, या कोकण ज्ञानपीठ संस्थेशी मी जोडला गेलो याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि भविष्यात कधी परिचय करून देताना हे जेव्हा नाव जोडलं जाईल ना, तो माझ्यासाठी खूप महत्वाचा क्षण असेल. खरं तर ज्या संस्थेचा इतिहास वैभवशाली असेल ना, त्यांनी भूतकाळात काय झालं याचा खूप विचार करायचा नसतो. आणि म्हणून भूतकाळाचा विचार न करता भविष्य चांगलं कसं होईल याच्यासाठी जर विचारपूर्वक आपण योगदान दिलं तर आपलं भवितव्य घडवणारी संस्था ज्या माणसाने उभी केली त्यांचं नाव प्रभाकर आहे. प्रभाकर या शब्दाचा अर्थ असा आहे, सूर्य किंवा प्रकाश निर्माण करणार. तर तुम्ही सगळे इथून जेव्हा निर्माण होऊन जाणार आहात तेव्हा खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देणारा प्रकाश म्हणून इथून जाणार आहे. आणि योगायोगाने उपाध्यक्षांचं नाव पण, व्हाईस चेअरमनचं नाव पण प्रकाश आहे. गुरुजनांचं ऐकलं पाहिजे असं दराडे साहेबांनी सांगितलं. मी नेहमी सांगतो दराडे साहेब, जगातली सगळ्यात श्रेष्ठ शाळा कुठली जर असेल तर ती आईची मांडी आहे. आई जितक्या तन्मयतेने आत्मयतेने मुलाची काळजी घेत असते, किंबहुना त्यापेक्षा जास्त तन्मयतेने आत्मीयतेने मूल आईकडे झेपावत असते. आणि म्हणून मी अशा कार्यक्रमांमध्ये नेहमी सांगत असतो की शिक्षकांनी आईच्या भूमिकेत शिरून काम करावं. आता तुम्हाला करावं असं सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. शृंगारपुरे साहेब हे आधीच करतात. जे काही सांभाळण्याचं काम केलेलं आहे सगळ्या शिक्षकांनीच केलेलं आहे. आणि अशा या संस्थेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करताना मला मनापासून आनंद होत आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की यांची ओळख जशी आपण करून दिली ते IPS असताना, तशी तुमची ओळख तुम्ही कुठे इंजिनियर झाले तरी IAS IPS अशी ओळख करून देता आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा. खरं तर IT क्षेत्र तुमचं जे आहे फार मला त्याच्यातलं नॉलेज आहे असं मी काही दावा करणार नाही. पण आम्ही जेव्हा तुमच्या वयाचे होतो आणि आम्हाला ऍडमिशन घ्यायला जर जायचं असेल तर आम्हाला चॉईसच नव्हता. त्यावेळेला एक काही नव्हतं, तर जायचं कुठे? कॉमर्स आणि सायन्स हे बाजूलाच सोडून द्यायचं, आमच्यासाठी ते नव्हतंच. जायचं कुठे तर आर्ट्स एकमेव ऑप्शन. तर तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला अनेक चॉईसेस आहेत, कुठे जायचं हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. मला वाटतं आमच्या पिरियडमध्ये तेही नव्हता. मी माझं उदाहरण तुम्हाला द्यायचं ठरवलं तर मला वडील पंचायत समितीला सदस्य होते, त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की बीडीओ पेक्षा मोठी पोस्टच कुठली नाही. मला वडील सांगायचे तू बीडीओ.
भाऊ सांगायचं तू LLB कर आणि वकील हो. आणि मला तुमच्यासारखी वर्दी घालून PSI व्हायचं होतं. मी काय IPSचं स्वप्न बघितलं नव्हतं. मी परीक्षाही दिली MPSCची. माझा एक क्लासमेट होता किरण पाटील, किरण पाटील, कपिल पाटील. आता नंबर आजूबाजूलाच येणार. तो जरा माझ्यापेक्षा जास्त हुशार होता. आम्ही एक दिवस आधी बघायला गेलो, नंबर कुठे आले, लाला लजपतराय कॉलेज आपलं ह्याला आहे ना, हा हाजी अलीला, तिकडे नंबर आला आणि बरोबर दोघांचा मागे पुढे नंबर आला.
हाजी.
तो माझ्या पुढे, मी त्याच्या मागे. मी म्हणलं किरण तुला येईल ते मला सांग, मला येईल ते तुला सांग. त्याने काही मला सांगितलं नाही. तो झाला पास, तो झाला PSI. आणि मग मला एवढ्या सगळ्या डिग्र्या मिळाल्या, सरपंच, सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष. मग मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता होता तो PI झाला होता. त्या RR आबा यांचे माझे अतिशय घनिष्ठ संबंध. मी त्यावेळेला राष्ट्रवादी पक्षात होतो. आणि एक दिवशी प्राणी आला, मला पोस्टिंग मिळवून दे, तुझ्या आधी अवकाश नाही. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ही डिग्री काही कमी नाही. ह्या डिग्रीमध्ये इतकं सोशल इंजिनिअरिंग करावं लागतं ना, कोणी करूच शकत नाही. फार कठीण जॉब आहे. तुम्हाला फार थोड्या लोकांना खुश ठेवावं लागतं, आम्हाला सगळ्यांनाच खुश ठेवावं लागतं. त्यामुळे हा जॉब ही खूप महत्वाचा आहे. मोदीजी नेहमी सांगतात, मला काही राजकारणावर भाष्य करायचं नाही, पण मोदीजी नेहमी सांगतात की चांगली मुलं, आताची तरुण पिढी ही राजकारणात आली पाहिजे. का आली पाहिजे? तर देशाला पुढे न्यायचं आहे. आपल्याला विकसित देश घडवायचा असेल तर चांगली मुलं आतापासून राजकारणात येण्याच्या तयारीत लागली पाहिजे. आता तुमच्यासारखी सगळी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधली, AI मधली मुलं जर राजकारणात आली तर काय मागे बघायला लागेल का देशाला? नाही लागणार. म्हणून इंजिनियर झाल्यानंतर IAS IPS होता येते आणि इंजिनियर झाल्यानंतर राजकारणात येऊन मंत्री होता येते. आपले रेल्वे मंत्री, गोव्याचे मुख्यमंत्री हे कुठल्या क्षेत्रातनं आले आणि कुठे गेले? आज रेल्वे मंत्री इतकं उत्कृष्ट काम करतात, ते IAS होते.
हे ही क्षेत्र ही निवडण्याची आवश्यकता आहे. त्यावेळेला दराडे साहेब, मी मंत्री असताना माझे सिनियर मंत्री होते बिहारचे गिरिराज सिंग. कधी अशी आमची काही कॉन्फरन्स असली किंवा काही प्रेझेंटेशन असलं की इतर मंत्रालयातले ही IAS officer, secretary, joint secretary यायचे. आले की त्यांना सवय होती विचारायची, कहा के हो भाई? मग 10 जण आले असले तर त्याचे 9 जण सांगायचे बिहारचे. मला महाराष्ट्रातले कधी 9 जण दिसले नाही. आणि म्हणून ही उणीव भरून काढण्याच्यासाठी आपण लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. खरं राष्ट्र घडवण्याच्यासाठी खरं योगदान देणारी ही मंडळी आहे आणि त्या क्षेत्राकडेही वळण्याची आपल्याला आवश्यकता आहे. त्याच्यासाठी मानसिकता बदलण्याची खूप आवश्यकता आहे. मी 2002ला बघा, विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी घोषणा केली होती मुंबईचं शांघाय करण्याची. माहित आहे कोणाला, लक्षात आहे?
हो हो.
हा? मी तेव्हा काय फार मोठा राजकारणी नव्हतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होतो आणि ती घोषणा सुरू होती तर उपाध्यक्ष झालो. मी माझं व्यक्तिगत मत सांगायचो की आपण मुंबईचं शांघाय कधीच करू शकणार नाही. तर माझ्या लक्षात आलेलं कारण असं होतं, चीनने शांघाय का केलं? त्यांची मानसिकता. आपण का करू शकणार नाही? तर आपली मानसिकता. चीनने केलं त्याचं कारण असं होतं, त्यांची मानसिकता अशी होती की आपल्याला लवकरात लवकर अमेरिकेच्या पुढे जायचं आहे. ही चीनची मानसिकता. आणि आपली मानसिकता काय? मला लवकरात लवकर अमेरिकेत जायचं आहे. हा त्यांच्या आणि आपल्या मानसिकतेतला फरक होता. आणि म्हणून मी माझं व्यक्तिगत मत त्यावेळेला मांडत होतो, पण आता मी माझी मतं ही मागे घेतलेली आहेत. तर आपल्या तरुणांना इतक्या संध्या आता झाल्या की आता आपला सुंदर पिचाईसारखा माणूस कुठे पोचला, ही भारताची शान आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून आपल्या देशात सगळ्या ह्या सुविधा निर्माण करण्याचं काम भारत सरकारने केलं आणि त्याच्यामध्ये तुमचं योगदान असावं म्हणून अशा ह्या कॉलेजच्या माध्यमातून तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण ओरिएंटेशन प्रोग्राम या ठिकाणी करतो. दराडे साहेबांनी शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. खरं तर मी नेहमी सांगत असतो, छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणावं? 2000 सैन्यांशी एकटाच झुंज देतो त्याचं नाव बाजी.
शत्रूच्या कळपात घुसून त्यांच्या तंबूचा झेंडा कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. 8 तासात दिल्लीवरून घोडा पुण्यापर्यंत दौडवत आणतो, त्याचं नाव संताजी. आणि हात तुटला तरी डोक्याचा शेळा हाताला बांधून जो शत्रूशी दोन हात करतो त्याचं नाव तानाजी. ढाण्या वाघाला उभा चिरून दोन तुकडे करतो त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचं तोरण जो बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. आणि म्हणून दराडे साहेबांनी जे सांगितलं की तुम्हाला पहिल्यांदा ट्रॅकिंग करायचं असेल तर तुम्ही रायगडावर जा, माझं सांगण्याचं कारण एवढंच होतं की त्याच्यापेक्षा दुसरं मोठं प्रेरणास्थान जगाच्या पाठीवर कुठेच नाही. त्यांनी जे सांगितलं ते बरोबरच सांगितलं. आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आज आहोत. या मातीच्या कणाकणातून आपल्याला प्रेरणा घेतली पाहिजे आणि ती प्रेरणा घेऊन आपल्यामध्ये क्षमता आहे की नाही ह्याचा विचार न करता आपण आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. मी नेहमी सांगतो की पाण्याचा एक थेंब आकाशातून जर पडला, तो जमिनीवर पडला, चिखलात पडला तर नाहीसा होतो, आपल्या हातावर पडला तर थोडासा चमकतो, पण तोच थेंब जर शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. आता तुमच्यासाठी शिंपलं तोंड उघडून उभं आहे, त्या शिंपल्यात तुम्हाला पडायचं आहे आणि मोती व्हायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा मोती व्हाल, त्या मोत्यांची माळ जेव्हा मार्केटमध्ये येईल, समाजामध्ये येईल, तेव्हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने देश घडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून 100% होईल. तुमच्यामध्ये क्षमता नाही असं नाही, फक्त कसं आहे, ऐकणं कमी करायचं. कोणी सांगितलं हे जमणार नाही त्याच्या पाठीमागे लागायचं. मी एक उदाहरण देत असतो. एक उभी चढण असते, उभी चढण. ती उभी चढण चढण्याची स्पर्धा एका गावामध्ये लागते. बरेच लोक त्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि आजूबाजूच्या गावचे फार लोक तिथं बघायला आलेले असतात. ती चढण बघितल्यानंतर आजूबाजूचे लोक ओरडायला सुरुवात करतात, आणि याच्यावर चढेल तो मरेल, कशाला जाता मरायला, जाऊ नका. स्पर्धा सुरू होण्याच्या आधी सुरू झालं, जाऊच नका तुम्ही, तुम्हाला चढताच येणार नाही. काही लोकांनी माघार घेतली, काही लोकांनी चढायला सुरुवात केली, चढता चढता पडले, शेवटी दोघच राहिले.
दोघं राहिले तरी हे ओरडतात, अरे बाबांनो नको, जीव जाईल, थांबा आता, एवढे सगळे थांबलेत, कशाला ती स्पर्धा जिंकण्याचा अट्टाहास करता. त्याच्यातला एक थांबला, एक आहे तो प्रयत्न करून करून चढून चढून वर गेला, तो खाली आला, सगळ्यांनी त्याला घेरलं. चढून गेले तरी त्याला सांगतात, अरे बाबा एवढे आम्ही ओरडतो, चढू नको थांब पडशील, चढू नको थांब पडशील, म्हणून काय ऐकलंच नाही आमचं. त्याचा मित्र शेजारी होता, तर त्याला काय विचारता, मला विचारा. तर काय त्याला ऐकायलाच येत नाही होत. आता त्याला ऐकायला आला असं चढत चढला असता का? तसं आपलं करिअर करताना आपल्या शेजारचा बाजारचा काय बोलतो याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं चढत राहा, ध्येय निश्चितपणाने तुम्ही गाठाल हा मला आत्मविश्वास आहे. आणि स्वप्नांचा विषय निघाला, त्याच्यामुळे स्वप्न अब्दुल कलामचा प्रकाश भाई विषय काढला. तुम्हाला अब्दुल कलाम बनवायचं आहे. अब्दुल कलाम हे असामान्य व्यक्तिमत्व होतं. मी त्यांच्या गावात घरात जाऊन आलोय. त्यांचा मी मंत्री असताना तीच लोकसभा मला एका याच्यासाठी दिली होती आणि मी जायचो त्यांच्याकडे. त्यांचा नातू जो आहे, भावाचा मुलगा, तो अनायसे बीजेपीमध्ये आहे, त्याच्यामुळे मला योग आला जाण्याचा. APJ Abdul Kalam काय सांगतात आपल्याला, स्वप्न बघा, पण स्वप्न ती बघू नका जी तुम्हाला झोपल्यावर पडतात. स्वप्न ती बघा जी तुम्हाला झोपू देत नाही. तुम्हाला झोपू न देणारी स्वप्न ज्या दिवशी तुम्ही बघाल ना, तुमच्या करिअरला तुम्हाला घडवण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या कोकण ज्ञानपीठ संस्थेच्या माध्यमातून निर्माण होणारे विद्यार्थी हे फक्त महाराष्ट्रात नावारूपाला येणार नाही तर देशामध्ये नावारूपाला येणार, अशा प्रकारची कामगिरी तुमच्या हातून निश्चितपणाने होईल. या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. मी जेव्हा पहिल्यांदा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी संवाद साधला त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की या संस्थेमध्ये ऑप्शन म्हणून कोणी ऍडमिशन घ्यायला आला नाही पाहिजे. मी कुठेच मिळत नाही म्हणून इकडे फॉर्म भरा, असा प्रकार व्हायला नको. आपल्याला ह्या संस्थेला इतक्या उंचीवर न्यायचं आहे की फर्स्ट प्रायोरिटीने आपल्याकडे लोक ऍडमिशनला आली पाहिजे. त्याच्यासाठी या कपिल पाटील एज्युकेशन ट्रस्टचा चेअरमन म्हणून विद्यार्थ्यांना मी शाश्वत करतो की तुमच्या ज्या काही शैक्षणिक गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, अशा प्रकारची शाश्वती विद्यार्थ्यांनाही देतो आणि पालकांनाही देतो.
आपण सगळे शिक्षक, विद्यार्थी, संस्थेचे सगळे ट्रस्टी, आपण सगळ्यांनी मिळून एकत्र जर काम केलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या संस्थेला नावारूपाला आणता येईल असा मला विश्वास आहे. दराडे साहेबांना आपल्या वतीने मी शाश्वत करू का? त्यांनी सांगितलं रॅगिंग केलं तर दम देतो मी तुम्हाला, असं त्यांनी सांगितलं. मग पिल्लेवान सरांनी सांगितलं की केस झाली नाही, पण मी तुमच्या वतीने तुम्हाला न विचारता शाश्वत करतो की आमचे विद्यार्थी तुमच्या पोलिसांना ह्या गोष्टीसाठी आमच्या कॅम्पसमध्ये येऊ देणार नाही, अशा प्रकारची असं मला निश्चितपणाने या सगळ्या विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर विश्वास आहे. वेळ खूप झालेला आहे, मी एक तास अजून बोलू शकतो, पण तुम्ही भाजीपाव खाल्लाय, आम्ही अजून उपाशी आहोत. मी एका कार्यक्रमामध्ये असंच असताना गेलो होतो, कार्यक्रमाचा अध्यक्ष मी होतो आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेला आमदार होते, मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो. कार्यक्रमाला खूप उशीर झाला होता, म्हणजे 11चा कार्यक्रम जवळजवळ 1:30ला सुरू झाला. एक आमदार महोदय बोलायला उठले आणि त्यांनी सांगितलं की मी काही जास्त वेळ बोलणार नाही, सगळ्यांना भूक लागलेली आहे, मलाही भूक लागली असं ते बोलले. आणि सहज माझं घड्याळाकडे लक्ष गेलं आणि त्यांचं भाषण संपल्यावर जाणीवपूर्वक मी घड्याळ बघितलं, तर आमदार महोदय अर्धा तास बोलले. आता मी अध्यक्ष होतो, शेवटचं भाषण माझं, मी बोललो बरं झालं हे जेवून नाही आले, त्यांना भूक लागली तरी अर्धा तास बोलले, पण हे जेवून आले असेल तर आपली काय अवस्था झाली. तर अशी मला काही तुमची अवस्था करायची नाही आणि आमचीही करून घ्यायची नाही. पण एक गोष्ट निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये या संस्थेचं नाव नावारूपाला आणण्यासाठी सगळ्यांनी हातात हात घालून योगदान देऊन काम करूया. त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या संस्थेमध्ये स्वागत करतो. माझी एक सूचना पिल्लेवान सर अशा सगळ्याच प्रिन्सिपल लोकांना आहे की एक कंप्लेंट बॉक्सही ठेवा आणि एक सजेशन बॉक्सही ठेवा.
तुमच्या सजेशन काही असेल बिंदास त्याच्यामध्ये लिहून टाकायचं की आम्हाला असं वाटतं की आपल्या कॉलेजमध्ये असं पाहिजे, संस्थेमध्ये असं पाहिजे किंवा असं चाललंय, हे चुकीचं आहे, याची दखल घ्या. नाव लिहायलाही घाबरू नका, बिना नावाचं काही लिहू नका, नाव लिहायला घाबरू नका. तुमचं नाव कोणाला कोणी सांगणार नाही. त्याच्याने काय होईल, काय सुधारणा करायच्या, तुम्ही आमच्यापर्यंत पोचू शकत नाही, तुम्ही सांगणार कोणाला? म्हणून आपल्याला सगळ्यांना जर ह्या संस्थेला पुढे न्यायचं आहे तर तुमच्या मनात काय हे माहिती पाहिजे. कारण आता आम्ही त्या टेक्नॉलॉजीतले लोक नाही आहोत. माझा नातू आहे 3 वर्षाचा, तो काय मोबाईल घेतो, दान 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 काहीतरी करत राहतो, आपल्याला कळत नाही त्याच्यात, बरोबर? तसं तुम्हाला अनेक गोष्टी या क्षेत्रातल्या माहीत आहेत, त्याची उणीव तुम्हाला जर भासत असेल इथे तर त्याचं सजेशन आम्हाला केलं तर निश्चितपणाने त्याच्यावर विचार करून त्याची पूर्तता करून तुम्हाला त्या पद्धतीचं शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून योगदान देऊ, अशा प्रकारची सूचना आपल्याला मी करतो आणि आपलं सगळ्यांचं परत एकदा स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.